नमस्कार, आजच्या रेसिपीमध्ये आपले मनापासून खूप खूप स्वागत. आज इथं मी मुगाची डाळ स्वच्छ करून एक कप व अर्धा कप तांदूळ स्वच्छ करून घेतले. ते दोन तीन पाण्याने धुवून हे आता भिजत ठेवूयात तीन तासांकरता. तीन तासानंतर हे मिक्सरला बारीक वाटून घेऊयात. मस्त अशी रेसिपी तयार होणार आहे. हे दोन बॅचमध्ये मी काढून घेतलं आहे. त्याची कन्सिस्टन्सी अशी ठेवायची. आता आपण चटणी तयार करून घेऊया. त्यासाठी वन फोर्थ कप डाळ व थोडंसं खोबरं किसून घेतलं आहे, तीन हिरव्या मिरच्या, वन फोर्थ कप भाजलेले शेंगदाणे, एक चमचा जिरं, थोडंसं साखर, चवीनुसार मीठ, तीन चमचे दही, फ्रेश दही आहे हे. आता बा मिक्सरला वाटून घेऊया. थोडं जाडसर झालं की थोडंसं पाणी टाकायचं, म्हणजे छान बारीक होतं. आता हे एका कटोऱ्यामध्ये काढून घेऊयात. खमंग अशी चटणी तयार होते बिना कांदा लसणाची. श्रावण महिना चालू आहे, त्यासाठी ही रेसिपी. आता इथं तेल गरम करून फोडणी तयार करून घेऊयात. कढीपत्ता, या फोडणीमुळे चव चटणीची चव अजून छान लागते. वरून फोडणी टाकली की मस्त. आता आपलं पीठ तयार झालं की नाही ते बघूयात. अर्ध्या तासानंतर हे पीठ असं झालं आहे. आता याच्यामध्ये हिरवी मिरची, दोन हिरव्या मिरच्या कट करून घेतल्यात, एक चमचा जिरे आणि कढीपत्ता, चवीनुसार मीठ, इनोचं सॅचेट पूर्ण घेतलं. हे हे इनो ॲक्टिवेट होण्यासाठी थोडंसं पाणी, म्हणजे छान मिक्स होतं सगळीकडे. आणि पीठसुद्धा खूप छान तयार होतं इनो टाकल्यामुळे. हे इन्स्टंट डोसे करण्यासाठी छान आहे, नक्की करून बघा.
श्रावण महिनासुद्धा चालू आहे, शिवाय भाद्रपद पण येतोय, त्यासाठी बिना कांद्या लसणाची नाश्त्यासाठी संध्याकाळच्या जेवणामध्ये केव्हाही तुम्ही करू शकता. आता इथे तेल लावून आपण डोसे तयार करून घेऊयात. खमंग डोसे तयार होतात. या पद्धतीने करायचं. हेल्दी अशी रेसिपी आहे. वाव, मस्त. इथं हे आपलं लावून झालंय आता डोसा. तर एखाद दोन मि दोन मिनिटानंतर याच्यावर पुन्हा वरून तेल सोडायचं, म्हणजे छान तयार होतो आपला डोसा. आता हे काढून घेऊयात. मस्त कडेला थोडंसं लाल झालं समजायचं की आपला डोसा खालून तयार, भाजून तयार आहे. वा, दोन्ही साईडने छान शेकून घ्यायचं, म्हणजे छान तयार होतो हा. या प्रमाणामध्ये तिघांचं नाश्त्याची नाश्त्यासाठी तयार होतात. तयार आहे आपला डोसा, त्यासोबत दह्याची चटणी. जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद. अशाच नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी नक्की चॅनलला भेट द्या.